नमस्कार आणि स्वागत आहे बाबा न्यूजच्या खास प्राईम टाईम रिपोर्टमध्ये. आज आम्ही घेऊन आलो आहोत बीड जिल्हा कारागृहातील एक धक्कादायक घटनेचं विश्लेषण. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराडवर जेलमध्ये दुसऱ्यांदा हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. त्याने जेल प्रशासनाकडे सुरक्षेची गंभीर विनंती केली असून या या प्रकरणातील राजकीय व गुन्हेगारी गुंतागुंत काय आहे, चला पाहूया तपशीलवार बातमी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मीक कराड अटकेत आहेत. या प्रकरणातील तपास अजूनही चालू असताना गेल्या काही दिवसात बीड जेलमध्ये कराडवर महादेव गीते आणि अक्षय आठवले या आरोपींना हल्ला केल्याचे सांगितले जात आहे. हा हल्ला खूप भयंकर प्रकारात होता. अण्णा अगदी पॅन्टीत मुतला अशा अपमानास्पद पद्धतीने झाल्याचेही आरोप आहेत. त्यानंतर कराडने जेल प्रशासनाकडे सुरक्षेची गंभीर विनंती केली आहे, पण प्रशासनाने ही घटना फेटाळल्याचेही नोंदविले जात आहे. सूत्रानुसार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जेलमधील दोन गटामध्ये झालेल्या राड्यात वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांना बेदम मारहाण करण्यात आली. हल्लेखोरामध्ये परळीतील सरपंच बापू आंधळे हत्येचा आरोपी महादेव गीते आणि अक्षय आठवले यांचा समावेश होता. त्यांनी कराडवर राजकीय प्रतिस्पर्धा आणि जुने वैर यामुळे हल्ला केल्याचे मानले जात आहे. मात्र जेल प्रशासनाचा दावा आहे की या घटनेत कोणीही जखमी झाले नाही आणि C C T V footage तपासण्यात येईल. भाजप आमदार Suresh Dhash यांनी प्रशासनावर हलगर्जीपणाचा आरोपही केला आहे. हल्ल्यानंतर कराडने जेल अधिकाऱ्यासमोर आपल्या जीविताला धोका असल्याचे नमूद करून सुरक्षेची विनंती केली आहे. त्यांच्या वकिलांनी याबाबत न्यायालयात याचिका दाखल केल्याचे सूचित केले जात आहे. मात्र या सर्वामागे राजकीय सूत्रे कार्यरत असल्याचे आरोप आहेत. वाल्मीक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Dhananjay mundhe यांचा जवळचा सहयोगी असल्याने त्याला जेलमध्ये व्ही आय पी सुरक्षा मिळत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी प- विरोधी पक्षाकडून आरोप केले जातात. Anjali damaniya कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बेड्या न घालण्याच्या प्रशासनाच्या नीतीविरुद्ध प्रश्न उपस्थित केले आहे. अशा प्रकारे वाल्मीक कराड प्रकरण केवळ गुन्हेगारीच नव्हे तर राजकीय सत्ता आणि न्यायव्यवस्थेच्या प्रश्नांना घेऊन उभे आहेत. प्रश्न आहे, जेल प्रशासन का नाकारतोय हल्ल्याचे आरोप? C C T V footage सार्वजनिक करणे आवश्यक नाही का? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बटन दाबून नोटिफिकेशन चालू ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.